जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम झकास आहे आणि आजचा व्हिडिओ नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओ आहे. मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2026 वर्ष चालू झालेलं आहे आणि मित्रांनो, आजचा आपला पहिला व्हिडिओ हाच आहे की यूट्यूबवरती तुम्ही चॅनल का काढला पाहिजे आणि यूट्यूब करिअर म्हणून का बघितलं पाहिजे. आणि मित्रांनो, वर्षाच्या पहिल्या दिवशी जर अशा प्रकारचा व्हिडिओ जर तुमच्यासमोर येत असेल तर निश्चितच तुमचं भविष्य जे आहे म्हणजे 2026 वर्ष जे आहे ते चांगल्या प्रकारे जाणार आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्ही यूट्यूबचं करिअर घडवू शकता. त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे आणि मी गॅरंटी देऊन सांगतो, आजचा जर व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघितला तर आज आहे 1 जानेवारी 2026, 2026च्या 31 डिसेंबरला तुम्ही जर कन्सिस्टन्सीने काम करत राहिला एक वर्षामध्ये तर निश्चितच 2026च्या एंडला तुम्ही एक चांगले सक्सेसफुल यूट्यूबर झालेले असाल आणि चांगल्या प्रकारे अर्न करत असाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम इंटरेस्टिंग आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा, कारण तुम्हाला समजणार आहे की आपण यूट्यूब करिअर म्हणून का केलं पाहिजे 2026मध्ये आणि यूट्यूबवरती चॅनल का बनवायला पाहिजे. त्याचे आज मी तुम्हाला कारणं सांगणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करून या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या SP Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारे यूट्यूबचं मोटिवेशन आणि इन्फॉर्मेशन देत असतो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनल का चालू केला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आत्ता का चालू केला पाहिजे, तर आत्ता आहे मित्रांनो नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्यामध्ये एक एनर्जी असते, कारण 2025च्या एंडला आपण असं ठरवलेलं असतं की बाबा झालं आता 2025 तर गेला, तर 2026मध्ये एक चांगलं करिअर आपण केलं पाहिजे, कमबॅक झाला पाहिजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि त्यासाठी आपल्याला जितकी मेहनत करायची तितकी आपण करू आणि त्या एनर्जीने आपण 2026मध्ये नवीन वर्षामध्ये पदार्पण केलेलं असतं आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते, एनर्जी असते, कारण वर्ष संपत आलेलं असतं तेव्हा आपल्याकडे काय थोडंसं बाबा नाही जमलं आपल्याला या वर्षी, आता पुढल्या वर्षी करू. नवीन वर्ष म्हणजे नवीन एनर्जी असते आणि मित्रांनो याच एनर्जीने आपण काम करायचं. त्यासाठी 2026मध्ये तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन केला पाहिजे. आता यूट्यूब चॅनल ओपन का केला पाहिजे, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पैसा, कारण मित्रांनो पैसा कमवण्यासाठीच प्रत्येकजण यूट्यूबवरती काम करतो. आता बऱ्याच लोकांना हे माहिती नसेल की यूट्यूबवरून पैसे खरंच भेटतात. मित्रांनो खरंच हे जे सगळं तुम्ही बघताय मी यूट्यूबवरूनच केलेलं आहे आणि यूट्यूबवरून खरंच पैसे भेटतात. मी मागल्या 5 ते 6 वर्षापासून म्हणजे 6 ते 7 वर्षापासून काम करत आलेलो आहे यूट्यूबवरती. तर मित्रांनो या 7 वर्षामध्ये मी खूप साऱ्या गोष्टी अचीव केलेल्या आहेत यूट्यूबवरून आणि माझं असं ध्येय आहे की तुम्ही सगळ्यांनी असं अचीव केलं पाहिजे आणि करू शकता, असं यामध्ये काही अवघड नाही. पण मित्रांनो तुम्ही त्यासाठी काम पण तितक्या चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल यूट्यूब पैसे आपल्याला कसे देते, तर बघा सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला यूट्यूब चॅनल बनवल्यानंतर काय करायचं आहे, तर त्यावरती व्हिडिओज टाकायचे आणि व्हिडिओज टाकत तुम्हाला काय होतं, व्ह्यूज वाढतात, वॉच टाईम येतं. आता वॉच टाईम म्हणजे काय ते पुढं आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी बघू, पण थोडक्यात सांगतो तुम्हाला 1000 सबस्क्रायबर्स तुम्हाला कंप्लीट करावे लागतात. ठीक आहे, मग ते लोक तुमचा व्हिडिओ बघून सबस्क्राईब करतील. 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर तुमचं वॉच टाईम म्हणजे 4000 तास लोकांनी तुमचे व्हिडिओ बघायला पाहिजेत. आता 1000 सबस्क्रायबर, 4000 तास वॉच टाईम हे सगळं कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही तुमचा चॅनल जो आहे तो मॉनिटायझेशनसाठी अप्लायसाठी पाठवू शकता, म्हणजे अप्लाय करू शकता त्याला. आता अप्लाय केल्यानंतर यूट्यूबची टीम तुमचा चॅनल चेक करते. तुम्ही सगळा कॉन्टेंट जो आहे तो ओरिजिनल स्वतःचा बनवून टाकला असेल तर तुम्ही चॅनलमध्ये एलिजिबल होता आणि तुमचा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतो. आता मॉनिटाईज झाल्यानंतर काय होतं, तर आता तुम्ही हा व्हिडिओ बघताना पण सुरुवातीला एखादी जाहिरात दिसली असेल किंवा आधीमध्ये एखादी जाहिरात दिसते किंवा बाकी कुणाचे व्हिडिओ बघताना तुम्हाला यूट्यूबवरती जाहिरात दिसते व्हिडिओच्या सुरुवातीला मध्ये आधी, तर मित्रांनो त्या यूट्यूबच्या ॲडव्हर्टायझिंगचे तुम्हाला पैसे भेटतात. म्हणजे काय, तर ॲडव्हर्टायझर कंपनी जे आहे म्हणजे गुगल ॲडसेन्स जे आहे ते यूट्यूबवरती ॲडव्हर्टाईज रन करतं आणि ॲडव्हर्टाईज रन झाल्यानंतर आपण म्हणजे क्रिएटर जो आहे त्याला त्यातील थोडासा हिस्सा दिला जातो आणि थोडा हिस्सा यूट्यूबला जातो. म्हणजेच काय, तर त्या जाहिरातीचे आपल्याला पैसे मिळतात. हा पहिला सोर्स झाला. असे भरपूर सोर्स आहेत, पुढे तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंप्लीट बघा, ठीक आहे. व्हिडिओ सोडून देऊ नका मध्ये. पहिली गोष्ट गुगल ॲड्स म्हणजे व्हिडिओवरती ॲडव्हर्टाईज ज्या येतात त्याचे पैसे. दुसरी गोष्ट काय, तर तुम्ही यूट्यूबवरती एखाद्या वेळी लाईव्ह जाता आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज असेल तर लोक तुम्हाला सुपर चॅट पाठवतात. आता तुम्ही म्हणाल आम्हाला पैसे का पाठवतील, तर मित्रांनो यूट्यूबवरती इतकं जबरदस्त फॅन फॉलोविंग असतं. इन्स्टावरती तुमचे फॉलोअर्स वाढतील पण ते तुमचे फॅन नसणार आहेत, पण यूट्यूबवरती तुमचे फॅन्स असतात. त्यामुळे मित्रांनो ते लोक तुमच्यावरती प्रेम करतात, ते तुम्हाला ॲप्रिसिएशन म्हणून 40 रुपये 20 रुपये पासून सुपर चॅट सुपर thanks पाठवू शकतात, कमीत कमी 20 रुपयापासून पाठवू शकतात. आणि काही काही लोक 500, 1000, 2000 पण पाठवतात. तुम्ही फेमस झाल्यानंतर भविष्यात तुम्हाला देखील भेटून जातील, ठीक आहे. आता हे 20-40 रुपये जे येतात त्यातील 70% तुम्हाला भेटतात, 30% यूट्यूबला जातात. म्हणजे तुम्ही एखादी लाईव्ह स्ट्रीम घेतली त्यावरती तुमची कमाई झाली 1000 रुपये, तर त्यातले 700 रुपये तुम्हाला मिळतात, 300 रुपये जे आहे ते यूट्यूबला जातात. ओके, नंतर असतं सुपर thanks. आता तुम्ही व्हिडिओमध्ये खाली कमेंटमध्ये जर बघितलं तर ते तुम्हाला डॉलरचं आयकन दिसेल, त्यावरती क्लिक केलं तर तुम्ही मला पैसे पाठवू शकता. आता पाठवू नका पण पाठवू शकता, ठीक आहे. तर ते लोकांना व्हिडिओ आवडले तर लोक पैसे पाठवतात, त्यातलं पण तुम्हाला सेम 70-30च्यातून जे आहे त्यामध्ये तुम्हाला दिलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो शॉपिंग फीचर एक आलेलं आहे नवीन. तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये एखाद्या प्रोडक्टबद्दल बोलला, आता समजा मी एक माईकबद्दल बोललो, जो मी माईक वापरतोय, तर या माईकची लिंक म्हणजे तुम्हाला जर हा माईक घ्यायचा असेल तर खाली प्रोडक्ट दिलेला आहे त्यावरून तुम्ही घेऊ शकता, असं तुम्ही व्हिडिओमध्ये बोलला. आता त्या प्रोडक्ट समजा तुमचा व्हिडिओ 1000 लोकांनी बघितला तर त्या 1000 लोकांमधले एक समजा 10 लोकांनी तो प्रोडक्ट घेतला तर त्याचं कमिशन तुम्हाला भेटतं, ठीक आहे. म्हणजे तो प्रोडक्ट असतो अमेझॉन, फ्लिपकार्ट कुठेही असो, त्यावरून जर प्रोडक्ट घेतला तर त्याचं तुम्हाला 5% 10% कमिशन भेटतं. 1000 रुपयाचं असेल आणि 10% मिळत असेल तर 100 रुपये कमिशन मिळतं. काही सुद्धा केलं नाही तुम्ही, प्रोडक्ट विकला नाही, काय नाही, तुमच्या सांगण्यावरून लोकांनी घेतला म्हणून तुम्हाला त्याचं कमिशन भेटतं, ठीक आहे. आता हे सगळं झालं मित्रांनो यूट्यूबचं, गुगल ॲडसेन्सवरून किंवा यूट्यूबवरून होणारी कमाई. आता दुसरा मुद्दा येतो, दुसरी बाजू येते, नाण्याच्या दोन बाजू असतात तशी दुसरी बाजू येते, ती म्हणजे स्पॉन्सरशिप, ब्रँड्स डील. आणि मित्रांनो हे सगळ्यात मोठे इन्कमचं सोर्स असतं यूट्यूबवरती. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की लोक जाहिरात करतात की वेगवेगळ्या ॲप्लिकेशनचे, वेगवेगळ्या कंपन्यांची जाहिरात करतात. आता हे मित्रांनो तुम्हाला माहिती असेल, कुठलीही छोटी मोठी कंपनी असेल तर त्यांचं एक PR department असतं, म्हणजे प्रमोशनल डिपार्टमेंट. त्यांचं कामच हे असतं की त्यांनी त्यांचा प्रोडक्ट प्रमोट करायचं, सगळीकडे जाहिरात करायची त्याची, आणि त्याच्यामधून त्या कंपनीला फायदा झाला पाहिजे, सेल्स आले पाहिजेत किंवा जाहिरात झाली पाहिजे, जसं टीव्हीवरती जाहिरात बघतात तसं. तर ती ॲडव्हर्टाईज तुमच्याकडे कंपनी येते त्यावेळी तुम्हाला सांगते की तुम्ही आमचा एक व्हिडिओ बनवा, त्याचे तुम्हाला आम्ही पैसे देतो. आता कंपनी 2-3 प्रकारे जाहिरात करतात, ते डिटेलमध्ये पुढं कधी तर आपण बघू. मग पहिली गोष्ट असते म्हणजे तुमचा संपूर्ण व्हिडिओ त्यांच्या प्रोडक्टबद्दल पाहिजे. दुसरी गोष्ट असते तुम्ही व्हिडिओ बोलताय त्या व्हिडिओच्या मध्ये 1 मिनटं कुठं तर त्या प्रोडक्टबद्दल बोला. किंवा तिसरी गोष्ट काय असते की आमचा एक प्रोडक्ट आहे, आता हा माईक आहे, ठीक आहे, किंवा एक एक्झाम्पल देतो थांबा. हा एक बघा, हा एक मला ब्रँड पाठवलेला, मी जाहिरात नाही करणार त्यामुळे दावत नाही, थोड्या वेळाने म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाहिरात आहे. पण हा एक माईक मला पाठवलेला, जवळपास 5 ते 10 हजार रुपयेपर्यंत किंमत असल्यामुळे हा माईक मला कंपनीने बार्टर म्हणून दिलेला. आता बार्टर म्हणजे काय, तर तो माईक तुम्हालाच ठेवा, तुम्ही त्याची फक्त जाहिरात करा, आम्ही तुम्हाला काही पैसे वगैरे देणार नाही, अशा प्रकारचं असतं. तर असे वेगवेगळे मार्ग आहेत पैसे कमवण्याचे. त्याचबरोबर ॲपलेट अर्निंग असतं, जसं मी तुम्हाला सांगितलं प्रोडक्ट विकल्यानंतर कमिशन भेटतं, तसंच एखाद्या ॲप्लिकेशनची जाहिरात तुम्ही जर केली तर त्यामध्ये तुमच्या लिंकवरून किती लोकं, म्हणजे जाहिरात करायचे पैसे वेगळे देतात, पण तरी देखील तुमच्या लिंकवरून कोण आलं तर त्याचे पण तुम्हाला कमिशन भेटतं, त्याला रेफरल म्हणतात. जसं की तुम्ही जर शेअर मार्केटचे व्हिडिओ बनवत असाल तर ब्रोकिंग ॲप असतात, जसं की अपस्टॉक, एंजल वन वगैरे हे, तर त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊन सांगू शकता की तुम्ही या लिंकवरून ॲप्लिकेशन घेऊन डीमॅट अकाउंट ओपन करा. आणि अपस्टॉकसारखे ॲप तर एका एका रेफरलला 400-400 रुपये देतात. 100 लोकांनी किंवा 1000 लोकांनी जर रेफरल तुमच्या लिंकवरून डाउनलोड केलं ॲप्लिकेशन तर 4 लाख रुपये होतात. तर असं अर्निंग तुम्ही यूट्यूबवरून करू शकता. आता मित्रांनो तुम्ही विचार करत असाल हे सगळं खरं आहे, पण आमचे तर सबस्क्रायबर 400-500 असणार, 100-200 असणार, आम्हाला व्ह्यू 400-500 हजार येत असणार, आम्हाला स्पॉन्सरशिप देणार कोण? मित्रांनो काळजी करू नका. जसं तुम्ही छोटे यूट्यूबर्स आहात तसंच कंपन्या पण छोट्या असतात. काही काही कंपन्यांचं बजेट छोटं असतं, 1-2 हजारापर्यंत असतं. तर त्या कंपन्या, छोट्या छोट्या कंपन्या छोट्या क्रिएटरना शोधत असतात, कारण मोठे क्रिएटर त्यांना उभा पण राहून देत नाहीत, त्यांची प्राईस पण तेवढी हजारात लाखात असते. त्यामुळे त्यांना छोटे यूट्यूबर्स पाहिजे असतात, तर ते छोट्या यूट्यूबरकडे येतात. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही अगदी 500-1000 सबस्क्रायबर झाल्यापासून जर तुम्हाला चांगले व्ह्यूज येत असतील 500-1000च्या आसपास, तरी सुद्धा तुम्हाला कंपन्या स्पॉन्सर करतात आणि त्यातून तुम्ही अर्निंग करू शकताय. आता मित्रांनो तुम्ही विचार कराल की सगळं ठीक आहे, आम्हाला समजलं पैसे यूट्यूबवरून कमवायचे कसं काय, पण आम्हाला यूट्यूबवरचं मार्गदर्शन नेमकं कुठं भेटेल, यूट्यूबचं गायडन्स कुठं भेटेल? मित्रांनो या चॅनलवरती आपण सगळे व्हिडिओज टाकलेले आहेत, पण मित्रांनो कसं आहे की यामध्ये तुम्हाला शोधून पण सापडणार असे पण व्हिडिओ आहेत आणि काही काही गोष्टी आहेत ज्या मी यूट्यूबवरती पण सांगू शकत नाही, कारण रिस्ट्रिक्शन आहेत यूट्यूबचे, नियम आहेत काही, आणि सगळे नियम वगैरे मित्रांनो मी माझ्या कोर्समध्ये सांगितलेले आहेत. सो तुम्हाला देखील हा कोर्स माझा घ्यायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या कोर्सची लिंक दिलेली आहे. फक्त 2000 रुपये किंमत आहे, पण मित्रांनो मी गॅरंटी देतो तुम्ही 2000 रुपये इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला कधीच असं वाटणार नाही की आपण उगाच पैसे इन्व्हेस्ट केले, कारण ऑलरेडी 200 विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. आणि या कोर्सचं मित्रांनो तुम्हाला वैशिष्ट्य मी सांगतो, चॅनल बनवण्यापासून बँकमध्ये पेमेंट येईपर्यंत जेवढ्या सगळ्या गोष्टी असतात या सगळ्या मी या कोर्समध्ये कव्हर केलेल्या आहेत आणि हा कोर्स पूर्णपणे आपल्या मराठी भाषेत आहे. मराठीमधला हा एकमेव कोर्स आहे, त्यामुळे हा कोर्स तुम्ही नक्की घ्यायला पाहिजे. आणि यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ कसे एडिट करायचे असतात, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्याची योग्य पद्धत काय असते, काय सिक्रेट गोष्टी काय असतात ज्या आपण आपल्या चॅनलवरती फॉलो करून चांगल्या प्रकारे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवू शकतो, हे सगळं मी या कोर्समध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये तुम्हाला काही मटेरियल दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही नॉन कॉपीरायटेड व्हिडिओ कुठून घ्यायचे, कॉपीराईट फ्री म्युझिक कुठून डाउनलोड करायचं, सगळं काही सांगितलेलं आहे. आणि सगळं यूट्यूबवरती सांगितलं तर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक पडते. सो सगळ्या गोष्टी मी त्या कोर्समध्ये सांगितलेल्या आहेत. सो कोर्स नक्की घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक पण आहे आणि मी एक माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. कोर्स घेण्यास काही प्रॉब्लेम आला तर मी स्वतः तुम्हाला कोर्स घेऊन देईल, फक्त तुम्ही तिथं पेमेंट करायचं आहे. व्हॉट्सअप नंबरवरती देखील तुम्ही मेसेज करू शकता. आणि दुसरं वैशिष्ट्य तर या कोर्समध्ये तुम्हाला ग्रुपमध्ये एक ॲड केलं जातं. त्या ग्रुपमध्ये सगळे यूट्यूबर्स आहेत ज्यांनी कोर्स घेतलेला आहे ते, तर तिथे तुमचे प्रश्न जे पण काही येतील यूट्यूबबद्दल सगळे विचारू शकताय. ओके. आणि त्याचबरोबर झूम मीटिंग पण आपण अधूनमधून घेत असतो, त्यावरती नवीन टेक्नॉलॉजी मी तुम्हाला शिकवत असतो. सो कोर्स नक्की घ्या. माझा 6 ते 7 वर्षांचा एक्सपिरियन्स संपूर्ण मी त्या कोर्समध्ये सांगितलेला आहे. जास्त कोर्सबद्दल बोललो, आता पुढचा पॉईंट बघूया. त्याचबरोबर मित्रांनो यूट्यूबवरती काम करताना आपण काय करतो की थोडे दिवस व्हिडिओ टाकतो आणि विषय सोडून देतो. का तर काय होतं की आपल्याला वाटतं व्ह्यूज येत नाहीत आणि आता कसं आपलं चॅनल ग्रो नाही होणार म्हणून आपण सोडून देतो आणि आपण म्हणतो की नशिबाचा भाग आहे सगळं. म्हणूनच ते सगळं मी कोर्समध्ये सांगितलेलं आहे कसं काय, आणि ज्यांनी कोर्स घेतलेला आहे ते सगळ्यांचे चॅनल मॉनिटाईज होत आलेले आहेत. म्हणजे बघा किती क्वालिटी कोर्स आहे. आणि मित्रांनो त्या कोर्समध्ये मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहेत. पण बघा सुरुवातीला आपण कुठलाही व्यवसाय चालू केला तर आपल्याला लवकर यश येतं का तर नाही. तसंच यूट्यूबचं आहे, सुरुवातीला आपल्याला व्ह्यूज कमी येणार पण हळूहळू आपले व्ह्यूज वाढत जाणार. जसं की आपण चहाची टपरी टाकली, पहिल्या दिवशी 4-5 कस्टमर आले, नंतर ते हळूहळू वाढत आपले वर्षभरानंतर कुठं तर ते 50-100 डेली कस्टमर आपले होणार, नंतर 400-500 असं वाढत जातात. ठीक आहे, आपण थोडं थोडं फेमस बोलतो, तसं चॅनल्स असतं, त्यामुळे कन्सिस्टन्सी ब्रेक झाली नाही पाहिजे. डे बाय डे आपण काम केलं पाहिजे. चहाची टपरी जर तुम्ही 2 दिवस चालू ठेवून 4 दिवस बंद ठेवली तर कस्टमर तुमच्याकडे येणार आहे का? रेग्युलर कस्टमर नाही येणार. सो त्यासाठी तुम्हाला रेग्युलर काम करावं लागेल. तसंच यूट्यूबवरती आहे व्हिडिओ रेग्युलर बनवावे लागतील आणि चांगल्या प्रकारे यूट्यूबच्या जर्नी तुम्ही चालू करू शकताय 2026मध्ये. सो नक्की चालू करा आणि आपला कोर्स देखील नक्की घ्या, कारण माझं तर म्हणणं आहे यावर्षी एखादी जोड कपडे कमी घ्या पण कोर्स घेऊन यूट्यूब वरती सक्सेस नक्की व्हा. कारण मित्रांनो कसं आहे, तुम्हाला जॉब वगैरे कुठं भेटेल त्याची गॅरंटी नाही, पण यूट्यूबवरती मित्रांनो 100% जर तुम्ही चांगलं काम केलं तर निश्चितच तुम्ही जे आहे ते सक्सेस होऊ शकताय. सो मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि यूट्यूबर बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.